तुम्ही देखील cricket प्रेमी आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी. बावीस मार्च पासून सुरू होणारी I P L आता जिओ हॉटस्टारवर मोफत पाहता येणार आहे. यावर्षी रिलायन्स जिओने I P एलचे स्ट्रीमिंग पाहण्यासाठी एक अत्यंत आकर्षक ऑफर जाहीर केली आहे. जिओ हॉटस्टारचा मोफत फायदा मिळवण्यासाठी जिओचा दोनशे नव्याण्णव किंवा जास्तीचा रिचार्ज करणं गरजेचं आहे. रिचार्ज झाल्यानंतर नव्वद दिवस जिओ हॉटस्टार फ्रीमध्ये पाहू शकतो, परंतु हा रिचार्ज सतरा मार्च ते तीस मार्च दरम्यान केलेला असावा. ज्यांनी सतरा मार्चच्या अगोदर रिचार्ज केला आहे ते शंभर रुपयांचा टॉपअप मारून या ऑफरचा लाभ घेऊ शकतात. याशिवाय या ऑफरमध्ये फोर के गुणवत्ता असलेली स्ट्रीमिंग सेवा मिळेल, ज्यामुळे cricket चा अनुभव अधिक रोमांचकपणे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये घेता येईल. I P L फक्त एक cricket लीग नसून भारतातील क्रीडाप्रेमींच्या उत्साहाचे पर्व आहे. जिओच्या या ऑफरमुळे cricket प्रेमींना त्यांच्या घरीच एक उच्च गुणवत्तेचा I P L अनुभव मिळेल. केवळ जिओ हॉटस्टारच नाही तर जिओ होम सेवा देखील पन्नास दिवसांसाठी दिली जात आहे. या ऑफरमुळे जिओ ग्राहकांना आठशे पेक्षा जास्त टीव्ही चॅनल्स, अकराहून अधिक ओ टी टी ॲप्स आणि अनलिमिटेड वायफाय सुद्धा मिळेल, ज्यामुळे मनोरंजनाचा अनुभव आणखी परिपूर्ण होईल. I P L दोन हजार पंचवीस सीझन बावीस मार्च पासून सुरू होईल आणि पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. जिओने यावर्षी I P L साठी पूर्णपणे फ्री स्ट्रीमिंग थांबवून एक हायब्रिड सबस्क्रिप्शन मॉडेल आणले आहे. तुम्ही देखील आजच जिओचा रिचार्ज करा आणि मोफत I P L पाहण्याची संधी मिळवा.